हे मी आता घराबाहेर उभा आहे, ते आमचं घर तिथे सध्या सध्या म्हणजे बरीचशी वर्ष झाली तशी बनवून, पण इथेच राहतो आम्ही. आमचं जुनं घर थोडंसं इथे पुढे आहे. तर ही आधी तुम्हाला विहीर दाखवतो. ही गावातली सरकारी विहीर. खरं तर विहिरी प्रत्येकांच्या घरी असतात इथे, पण जर नसतील तर त्यांच्यासाठी ही विहीर. पण आता नळ कनेक्शन प्रत्येकांच्या घरात आले, त्यामुळे पाण्याचा तसा काही इथे प्रॉब्लेम नाही आहे. आणि ही गिंडी देवी आमच्या गावातली. आता कोकणात देवाला धरून निसर्गाने, निसर्गाला धरून देव कसा असतो ते पहा. आता इथे तुम्हाला दिसत असेल पिंपळाचं झाड आहे. पिंपळाचं झाड आहे, पिंपळाचा बुंदा असा खोड आलेला आहे. आणि आधी इथे चिऱ्याने अशी देवळी बनवली असेल. तर निसर्गाची किमया बघा, निसर्गाने आपला खोडाची म्हणजे तसाच काही आकार घेतलेला आहे. आणि यामध्ये अशी देवी आहे. असेच फक्त तिकडे पुढे गणपतीचं मंदिर आहे, तिकडेही वडाखाली गणपती आहे. आधी होता वडाखाली, नंतर मग मंदिर बनवलं गेलं तिकडे आणि वडाखालची मूर्ती म्हणजे नवीन मूर्ती मग त्या मंदिरात प्रतिष्ठापना करण्यात आली. आता आपण आपलं जुनं घर पाहू. हा रस्ता आहे, मेन रोड आहे इथला, त्यामुळे रोड टच आहे आपलं घर. फक्त दोन घरं सोडलीत तर मग हे आमचं जुनं घर लागतं. आता इथे कोणी राहत नाही. हे आमचं घर आहे. म्हणजे आता त्या भागात चुलते राहतात, इथे आम्ही राहायचो. म्हणजे आता इथे कोणीच राहत नाहीत, ते पण वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. इथे आमचं घर होतं. आता इथेही म्हणजे अगदी मोडकळीस आलेलं घर आहे, पण हेही फार जुनं घर आहे आणि अगदी मातीचं घर आहे. घरासमोर हे झालं गिंडी देवीचं मंदिर. आता इथेच गणपतीचं मंदिर आहे. जिथे गिंडी देवीचं मंदिर आहे तिथे पिंपळाचं झाड आहे, आणि जिथे गणपतीचं मंदिर आहे तिथे वडाचं झाड आहे. आणि निसर्गात वडाचं झाड, पिंपळाचं झाड यांना ना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळेच मी म्हणतोय की जिथे असे देव पूजले जातात त्यांच्यामुळे ती झाडे तिथे राहतात. म्हणजे पिंपळाचं झाड तिथे आहे, वडाचं झाड इथे आहे, ते अजूनपर्यंत टिकलेत कारण तो तिथे देव टिकलेला आहे. आणि जोपर्यंत ही झाडं टिकतील तोपर्यंत तो देवही टिकेल असंही आपण म्हणू शकतो.
त्यामुळे आपल्याला ओळखता आलं पाहिजे की देव हा काही वेगळा नाही आहे, निसर्गाशिवाय देव नाही आहे. आणि सध्या असंच होतं आहे की काही झाडं आहेत ज्या म्हणजे इथे कुठेही कोकणात गेलात ना तुम्हाला झाडांखाली देव पुजलेले दिसतात आणि मग नंतर त्याचे मंदिरात निर्माण होतो, त्या देवाला मंदिरात नेऊन बसवतात. आणि बऱ्याच वेळा असं होतं की ती झाडं पाडली जातात, तिकडे मंदिर नवं मंदिर उभं होईल ते झाड पाडलं जातं, असं बऱ्याच वेळा होतं. पण इथे हे जे इथे ना आता हे पाणी आटलेलं आहे, इथे पाण्याचा झरा आहे, इथे पाणी असतं पावसाच्या वेळी, म्हणजे ही छोटीशी विहीर आहे असं म्हणू शकतो. आता ती बऱ्यापैकी बुजलेली आहे कारण त्याला असा कठडा असा नाही आहे, त्यामुळे पावसात जी माती वाहून येते त्यामुळे ती विहीर बुजलेली आहे. पावसात ज्यावेळी पाणी असतं, ज्यांच्या घरी कोणाच्या इथे विहीर नसेल तर मग ते इथे आपल्या गणपतीचं विसर्जन करतात. हा वडाचं झाड आहे आणि इथे दिसत असेल तुम्हाला इथे गणपती होता आणि मग नंतर त्यानंतर हे मंदिर बनवलं गेलं आणि त्यानंतर इथे जी मूर्ती होती तिला विसर्जित केली गेली आणि नवीन मूर्ती या मंदिरात बसवली गेली. तर हे गणपतीचं मंदिर आहे. कोकणात गणेशोत्सव फार धुमधडाक्यात साजरा होतो, तसा तो कारवारमध्येही होतो. आणि ज्यावेळी घराघरांमध्ये गणपती बसवला जातो त्याची पूजा ज्यावेळी होते ती पूजा होण्याआधी सगळ्यात आधी इथे या मंदिरात पूजा होते. ही पूजा संपन्न झाल्यानंतर मग प्रत्येकाच्या इथे घुमट आरत्या होतात आणि आरती पूजा ती पूजा तशी पार पाडली जाते. तर आपण आपल्या घरातला जो आपला गणेशोत्सव होतो त्याचा व्हिडिओ आपण बनवला होता, घुमट आरतीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि म्हणजे पाहू शकता गाव ते गाव असतं हे पूर्ण पूर्ण अशी ही रांग दिसते, जे घरच्या समोर पण पूर्ण अशी डोंगर रांग आहे. ही नारळाची झाडं दिसत आहेत ना, तर तिथे ओढा आहे पूर्ण असा, तो पावसात एकदम असा दुपटी भरून वाहत असतो. आणि आता कसं आहे की तुम्हाला थोडा कॅमेराचा अँगल वाईड आहे, त्यामुळे जी डोंगर रांग वगैरे असे लांब वाटत असेल पण ती जवळच आहे. आणि मागच्या साईडला ही पूर्ण शेतजमीन आहे आणि इथेही दिसते आहे पूर्ण गाव आहे आमचं, मागेही डोंगर रांग दिसते आणि मागची जी डोंगर रांग आहे ते अगदी घनदाट जंगल आहे, म्हणजे ती आपली सह्याद्रीची मुख्य रांग आहे आणि तिथे बरेच वाईल्ड लाईफ वगैरे तिकडचं एकदम रिच आहे. शेत तर आता दिसतंय तुम्हाला, जमीन दिसते पण पूर्ण बंजर पडलेली आहे, कोणच शेती करत नाही आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे एकतरी शेतकरी राहिलेला नाही आहे, ज्या नवीन पिढ्या येत आहेत ते शिक्षण घेत आहेत आणि खेड्यांकडून शहरांकडे हा ओढा चालला आहे, हे एक मुख्य कारण झालं. दुसरं कारण म्हणजे राशन, ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम्स असतात त्यातून इथे ज्यांच्याकडे रेशन कार्ड म्हणजे लालवालं जे राशन कार्ड असतं, काही अशा लोकांना फार कमी दरात तांदूळ म्हणा, गहू म्हणा, जे काही राशन भेटतं फार कमी दरात, म्हणजे अगदी 2-3 रुपये किलोमध्ये. त्यामुळे हाही बदल तिथेच झाला की लोकांनी शेती करणं सोडून दिलं, कारण राशनमध्ये फार स्वस्त धान्य भेटायला लागलं. त्यामुळे पाहताय की तुम्ही आता पूर्ण जमीन बंजर पडलेली आहे. आता इथे थोडासा हा तुकडा दिसतोय, इथे शेती केलेली आहे, पण ही काही नगण्य स्वरूपात. बाकी अख्खीच्या अख्खी जी जमीन आहे ती पूर्ण बंजर पडलेली आहे. आता सगळं वाळलेलं दिसतंय. जर तुम्ही मान्सूनमध्ये इथे आलात तर पूर्ण तुम्हाला हिरवळ दिसेल. इथे नारळाची झाडं, काजूची झाडं, आंब्याची झाडं, हे सर्व तुम्हाला इथे पाहता येतं. आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी चाललो आहे क्रिकेट खेळायला. तर एकतर इथे कारवारमध्ये ना दोन खेळ मुख्य करून खेळले जातात, एक तरी व्हॉलीबॉल, दुसरं क्रिकेट. तर आता या एक दोन दिवसातच इथल्या मुलांनी आता क्रिकेट खेळायला सुरुवात केली आहे, नाहीतर व्हॉलीबॉल चालत होते एवढ्या दिवसांपर्यंत, कारण मान्सूनमध्ये कशा या जमिनी वगैरे असतात, म्हणजे इथे आता कुठं मैदान शोधायची गरज नसते, भरपूर मोकळी जमीन आहे, कुठे पिच बनवल तिथे ते ग्राउंड तयार होतं. तर पावसात ओली असते जमीन, त्यामुळे पावसाच्या दिवसात व्हॉलीबॉलसारखे खेळ खेळले जातात आणि त्यानंतर मग हळूहळू क्रिकेटकडे येतात मुलं. तर आता आपण हे पोचलो आहे ओढ्यापाशी. ओढ्याला आता पाऊस नसल्यामुळे कुठे कुठे खोलगट भाग असेल तिथेच पाणी साचलेलं असेल, त्यामुळे ओढ्याला आता तसं काही जास्त पाणी नसणार आहे. आपण इथून पाहायचा प्रयत्न करू. आपण खाली जाऊया थोडं. हे बघा, इथे थोडंसं पाणी दिसतंय. इथे दगड घातलेत त्या बाजूला जायला, त्यामुळे आपले पाय ओले नाही होणार. हा असा पूर्ण ओढा आहे. आता इथे खोलगट भाग असल्याने पाणी इथे आता खालून झरे वगैरे असतात, त्यामुळे पाणी सहजा सगळीकडचं पाणी सहजा आटत नाही. आणि या बाजूला जर तुम्ही आलेत आता ओढ्याच्या या बाजूला, तर इथून ही अशी वाट जाते आणि इथे ही शेतजमिनी आहेत. जसं मी म्हणालो की शेती आता कुठेच कोणी करत नाही आहे, त्यामुळे या भागात जरी तुम्ही आलात तरी तुम्हाला अगदी बंजर जमीन दिसेल. हा इथे डोंगर झाला, इथून पण एक रस्ता जातो वरती तसा. चला तर आपण माघारी जाऊ. पावसाच्या दिवसात फार धमाल असते इथे, म्हणजे हे ओढे अगदी एकदम जोरात वाहत असतात. फार पाऊस जोर असेल तर हे ओढे क्रॉस करणं अशक्यच. म्हणजे पावसात सहजा या वाटा ज्या आहेत आता या बनवलेल्या, या वाटेनं क्रॉस करणं शक्य नाही आहे. आता थोडंसं आपण पुढे जाऊ ना, तिथून एक ब्रिज आहे, तर त्या ब्रिजवरून जावं लागतं.
पुरो नाका रे पाप खेळू रे रण रण पहिले खेळता विन जाऊ एक मॅच.
सरकारी हिरिय प्राथमिक शाले सिद्दर. थोडीफार कन्नड मला पण समजते बरं का. तसं माझं शिक्षण पूर्ण मराठी माध्यमातून झालेलं आहे आणि ही माझ्या गावातली कन्नड शाळा आहे, प्राथमिक शाळा. इथेही तुम्ही पाहू शकाल ही लायब्ररी आहे आणि इथून परत पुढे आपल्याला ही शाळा पाहता येते. आज कोणी दिसत नाही इथे, मैदान पण आहे भलं मोठं. आज इथे मैदानावर कोणी दिसत नाही कारण रविवार आहे, रविवारच्या निमित्ताने सुट्टी आहे, त्यामुळे कोणी दिसत नाही आहे. पण जसं म्हटलं की माझं शिक्षण मराठीतून झालं आहे, पण ही शाळा माझी शाळा आहे असं मी म्हणू शकतो. कारण ज्यावेळी मी लहान असताना इथे सुट्टीत यायचो त्यावेळी माझी आजी आजोबा इथे राहायचे. मे महिन्याच्या सुट्टीत यायचो आणि कोल्हापूरमधल्या शाळा तशा थोड्या उशिरा सुरू व्हायच्यात, इकडच्या लवकर सुरू व्हायच्यात. तर मी कंटाळायचो आणि आजी मला इथे पाठवून द्यायची इथल्या बालवाडीमध्ये. मला आठवतंय की हा जो स्टेज दिसतोय ना, स्टेजला छप्पर नाही आहे, पण स्टेजच्या मागे एक इमारत दिसते पडलेल्या अवस्थेत. थोडंफार आठवतं मला अंधुक अंधुकसं की तिकडे आमची बालवाडी भरायची आणि इथे येऊन मी शिक्षण घेतलेलं आहे, इथे येऊन खेळलो आहे. त्यामुळे म्हणू शकतो की ही शाळा माझीही शाळा आहे. आणि आजची स्थिती अशी आहे की ज्यावेळी मी इथे ITIचं शिक्षण घेतलं होतं, मला वाटतं 2006मध्ये मी इथून पासआउट होऊन निघालो. मग मी गोव्यात गेलो आणि फक्त 2 वर्ष मी या गावात राहिलो आहे, फक्त ITIचं शिक्षण घेईपर्यंत. आणि त्यावेळी माझी भावंडं, छोटी भावंडं म्हणजे माझा लहान भाऊ, माझी लहान बहीण इथे या कन्नड शाळेमध्ये शिकत होते. आणि त्यावेळी हे अख्खं मैदान भरलेलं असायचं, म्हणजे गावातली मुलं इथेच यायची शिक्षणासाठी. आजची स्थिती बदललेली आहे. आज मी जसं म्हटलं की एका वर्गात तुम्हाला एक विद्यार्थी दिसेल, इथपर्यंत या शाळेची संख्या, विद्यार्थ्यांची संख्या रोडावली आहे. पालकांचा ओढा इंग्रजी माध्यम शाळांकडे वाढलेला आहे आणि अशा शाळा कारवारमध्ये आहेत. त्यामुळे आता गावातली मुलं इथून 15 किलोमीटर लांब असलेल्या कारवारमध्ये जाऊन शिक्षण घेत आहेत. कारवार हा कर्नाटकात असला तरी हा प्रदेश कोंकणी बहुसंख्यक आहे. शिवाय येथील सांस्कृतिक मेळ हा गोव्यातील संस्कृतीशी तंतोतंत आहे. याचे कारण हेच की येथील कोकणी भाषिकांचे मूळ हे गोवाच. गोव्यात पोर्तुगाली सत्ता असताना जबरदस्तीने हिंदूंचे ख्रिश्चन धर्मात परिवर्तन सुरू होते. त्यामुळे स्वधर्म वाचवण्यासाठी तेथील बऱ्याच जणांनी कारवारमध्ये स्थलांतर केले. कारवारमधील मूळ निवासी हा कन्नड भाषिक आहे, तरी तो घराबाहेर कोकणी बोलतानाच दिसेल. काही वर्षापूर्वीपर्यंत इथे सर्वांची जुनी मातीची कौलारू घरे होती. पावसाळा संपल्यानंतर अंगण शेणाने नियमित सारवलं जायचं. घरातील जमीन ही शेणाने सारवलेली असायची. अंगणात मंटप असायचा, ज्यावर माडाच्या चोडितांची झावळी असायची. आता हळूहळू हे सर्व मागे पडत चाललंय.
कोकण म्हटलं की सर्वात प्रथम काय दृश्य डोळ्यासमोर येतं? समुद्रकिनारा झाला, सह्याद्रीची डोंगररांग झाली, आंबा, नारळ, फणस यासारख्या फळझाडांची बागायत झाली आणि त्यामध्ये असणारं कौलारू टुमदार घर. पण कोकण या काही वर्षांमध्ये झपाट्याने बदलत चाललं आहे. म्हणजे आधुनिकची कास धरत असताना झालं आहे असं आहे की जी श्रीमंत संस्कृती तो बाळगून होता ती झपाट्याने बदलत चालली आहेत. त्यामुळे जुनी घरं होती किंवा जुनी मंदिरं होती ती बदलत चालली आहेत. म्हणजे आता आपण कोकणात येतो, कौलारू घरं आपल्याला पाहायची असतात, पण येत्या काही वर्षांमध्ये मला वाटतं की मी काही या 10 वर्षांमध्ये पाहिलेत की जेवढी कौलारू घरं आधी 10 वर्षांमागे होती आणि आता जशी की कॉन्क्रीटची स्लॅबची घरं असतात, तर हा बदल फार वेगात होत चालला आहे. त्यामुळे मी माझ्या गावीच आहे आणि हा आहे मंगेश. तर हे जे आपण एक छान घर पाहतोय ना, हे मंगेशचं घर आहे आणि हा सोनारवाडा आहे. गावात कसं असतं की गावात वाडा म्हणजे वाडी, म्हणजे प्रत्येक समाजाची वेगवेगळी वाडी असते. तर हा सोनारवाडा झाला, पण त्याला काही अपवाद आला. म्हणजे आम्ही पण सोनार आहोत, पण आमचं घर या वाड्यावर नाही आहे, आमचं इथून ती एक 2-3 किलोमीटर लांब आहे. तर असंच हे घर, कारण मी नेमके या घरापाशी आलो एवढ्यासाठीच, कारण आता कौलारू घरं आहेत पण त्याला मॉडिफाय रिनोव्हेशन केलेले आहेत, सिमेंट कॉन्क्रीटची घरं असतात आणि त्यातल्या त्यात आता हे मंगेशचं घर आहे. तर दिसतंय की कौलारू तर आहेच, पण अशा ना कोकणी घराला म्हणजे एक साधं घर पाहिलं तर कोकणी घराला असे मोठ्या मोठ्या खिडक्या असतात. आता पहिली सुरुवात होते ते तुळशी वृंदावनापासून. हे तुम्हाला तुळशीचं वृंदावन दिसतं, तर बागायत असते अशी पूर्ण सभोवताली, ही पूर्ण आपल्याला दिसतच आहे. आणि घराच्या बाजूला जर तुम्हाला अजून एक छोटासा घर म्हणू शकता तुम्ही दिसत असतं, तर त्याला आम्ही कोकणी भाषेत आमच्या इकडे कारवारमध्ये पडी बोलतात. तर मला वाटतं कोकणात आपल्या महाराष्ट्रात त्याला मांगर बोलत असतील. तर याचा वापर असा होतो की जसं की आता नारळ वगैरे झालेत, काही अशा वस्तू असतात ठेवण्यासाठी किंवा आधी शेती व्हायची, शेतीतला माल ठेवण्यासाठी असा त्याचा वापर केला जायचा आणि हे मुख्य घर असायचं. तर याला अशा खिडक्या असतात. जर घर थोडंसं मोठे असेल तर पुढे वरांडा असतो. आणि आता आपण घर आतून पाहून घेऊ.
ते पहिले शिंगून कशी कांड.
कांडवल्ली.
ते लोकच नाही.
आता जसं आपण घरात प्रवेश करतोच, तर बऱ्यापैकी जी सिमिलर असतात कोकणी घरं. तर इथे आपल्याला वरती ना वरती अजून एक माळा दिसतोय आणि या ज्या पायऱ्या आहेत ना त्या अशा वरती चालल्यात. आणि इकडे एक तुम्हाला अजून दिसत असेल की हे सगळं ना लाकडी आहे. म्हणजे हे इथे जी रूम दिसत आहे लाकडी, ही लाकडाच आहे. आणि बऱ्यावेळी कसं असतो की गणपतीचा सण हा कोकणात ना फार उत्सवात साजरा होतो. त्यामुळे जसं आपण हॉलमध्ये आता हा म्हटला तर हा जो पूर्ण आहे हा हॉल आहे, तर इकडे तुम्हाला अशी एक रूम पाहायला भेटते.
हे गणपती मंडप.
आणि ज्यावेळी आपण गणपती सजवता, गणपती ज्यावेळी ठेवतो तर तो अशी एक खोली असते आणि ती खोली तुम्ही अशी पाहू शकता इथे. आणि पूर्ण म्हणजे जुने पेंटिंग्स असतात, म्हणजे आता इथेही तुम्हाला पाहायला भेटतील की देवांचे फोटो असतात आणि जे पूर्वज असतील, आजोबा असतील, पंजोबा असतील तर त्यांचे फोटो असे लागलेले असतात. तर असा हा एक कोकणी घराचा असा स्ट्रक्चर असतो. घरं का टिकत नाही आहेत? म्हणजे हे शक्य पण आहे का? जर आता आपल्याला हे जर घर नव्याने बनवायचं म्हटलं तर आता हे जे घर आहे सिमेंट कॉन्क्रीटचं नाही आहे,
माती.
मातीचं घर आहे. माती जरी भेटली आपल्याला तरी प्रश्न राहतो की आता यात भरपूर बांधकाम आहे, ते लाकडी बांधकाम आहे. आणि जुन्या वेळी असं असायचं की लाकडाचा तोटा नव्हता, लोक लाकडासाठी जंगलात जायचे, लाकूड सहज भेटून जायचं आणि त्यावेळचे कारागीर पण गावातलेच कारागीर असायचे आणि त्यामुळे लाकडी बांधकाम भरपूर असायचं आणि त्यामुळे त्यावेळी ते शक्य होतं. आत्ता जर तुम्ही लाकडी बांधकाम करणार आणि अशी घरं बांधायची म्हटलं तर त्याचा खर्च अव्वाच्या सव्वा आहे. म्हणजे आता ना आपण नव्याने हे बांधू हे तेवढं पॉसिबल नाही वाटत, पण जी जुनी घरं आहेत ती टिकवली जाऊ शकतात अजून काही वर्षे, जोपर्यंत आपण टिकू शकतो. पण ह्याची काही कारणं अशी असतात की कोकणातली जी कोकणी माणसं आहेत, म्हणजे खेडी सोडून शहराकडे जो लोंढा म्हणतो ना तो लोंढा शहराकडे धावत आहेत, त्यामुळे कोकणातली खेडी ओसाड पडत आहेत. जसं मी काल शेती दाखवली होती, इथली शेती कोणी करत नाहीत, जमिनी इथल्या बंजर पडत चालल्यात. सेम काही त्याचप्रमाणे परिस्थिती या घरांची आहे. म्हणजे लोक जसं शहरांकडे लोंढा चाललाय त्यामुळे इथे घरात कोणी राहत नाही आणि जर घरात राबता नसेल तर मग घरांची पडझड व्हायला लागते, घराचा मेंटेनन्स तसा राहत नाही. आता मंगेश इथेच गावीच राहतो, तो कारवारमध्येच, इथून 15 किलोमीटरवर कारवार टाउन आहे, तर तो अप अँड डाऊन करतो आणि त्याची फॅमिली पण पूर्ण इथे असते. त्यामुळे त्याने नुकतीच माहिती दिली की 100पेक्षा जास्त वर्ष झालेत या घराला आणि तरी पण हे घर टिकून आहे. आणि म्हणजे हे मानावं पण लागेल मंगेशसारख्या लोकांसाठी, कारण त्यांनी ही जो काही एक म्हणू शकतो की इतिहास आहे, यामध्ये लपलेला इतिहास आहे आणि तो त्यांनी टिकवून ठेवलेला आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जुनं घर असतं सुस्थितीत, पण लोकांना अजून थोडंसं लिजर लाईफस्टाईल हवं असतं, थोडं लक्झरी लाईफस्टाईल हवं असतं आणि त्या भानगडीत ते जुनं ज्याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये फार जास्त सौंदर्य लपलेलं असतं त्या घराला पाडून ते नव्याने तिथे मग कॉन्क्रीटचे कॉन्क्रीटचं जंगल उभं करतात.
गावात नरसिंहाचे सुंदर मंदिर आहे. मे महिन्यात नरसिंह जयंती असते, जी इथे साजरी केली जाते. शिवाय डिसेंबरमध्ये जत्रा असते, जी इथे प्रत्येकाच्या घरी धूमधडाक्यात साजरी होते. येथील जनमानस कामधंद्याच्या निमित्ताने परगावी जरी राहत असला तरी तो गणेशोत्सव आणि जत्रेच्या निमित्ताने इथे ओढीने येत असतो. ग्रामदैवत म्हणून येथील प्रत्येकजण नरसिंहाला श्रद्धेने पूजतो. ग्रामदेवतेचे मंदिर हे एक गावातले असे केंद्र असते जिथे गावकरी एकमेकांशी जोडलेला असतो, बांधलेला असतो. उत्सवानिमित्त ते मंदिराच्या एका छताखाली येत असतात. आस्था ही शाश्वत आहे, पण मंदिराला विशाल रूप किंवा नाविन्यकरण करत असताना मंदिराची मूळ कोकणी स्थापत्यशैली बाजूला करून कॉन्क्रीटची वेगळीच धाटणी दिली जाते. गर्भगृहातील मूळ मूर्तीचे विसर्जन करून नवीन मूर्तींची प्राणप्रतिष्ठा केली जाते. लपलेला इतिहास कधी समोर येतच नाही, तो असाच हरवून जातो.
लहान असताना इथे आजीकडे सुट्टीच्या वेळी यायचो, त्यावेळी मी इथलं जुनं मंदिरही पाहिलं आहे, तेही फार छान होतं. म्हणजे अगदी जसं म्हणतात ना कोकणी मंदिरं जशी असतात, अगदी लाकडी बांधकाम, मातीचं कौलारू, अगदी टुमदार असं मंदिर होतं ते. आणि त्यानंतर मग या मंदिराचं बांधकाम हाती घेण्यात आलं. अगदी म्हणजे भरपूर एक तप गेला. म्हणजे मी ज्यावेळी शाळेतही जात नव्हतो त्यावेळी या मंदिराचं बांधकाम चालू झालं होतं. आणि त्यानंतर मी ज्यावेळी ITIमध्ये पोचलो तेव्हा या मंदिरात गाभाऱ्यात देवाची प्राणप्रतिष्ठा झाली होती. तरी मंदिराचं त्यावेळीही काम बरंचसं अधुरं होतं. त्यानंतर काही वर्षांनी मग ते हळूहळू कंप्लीट करण्यात आलं. तर आपण आता मंदिराच्या वरच्या फ्लोअरमध्ये चाललोत. तुम्ही ज्यावेळी माझ्या गावी याल तुम्हाला ही मंदिर पाहता येईल. इथे दरवाजा आहे, आपण हा दरवाजा उघडू. मंदिराच्या या फ्लोअरमधून बाहेर आलं की असा हा सुंदर परिसर दिसतो. हे आपलं गाव आहे. या बाजूनेही पाहू. इथे ज्यावेळी जत्रा होत असते, डिसेंबरमध्ये जत्रा होती या देवाची, त्यावेळी इथे नाटक असतं. तर इथे काही समाज आहेत जे मुख्यत्वे करून काही जण कन्नड वापरतात, काही जण कोकणी वापरतात, तर काही जण मराठीही वापरतात. तर मग आळीपाळीनं एक वर्ष मराठी नाटक असतं, एक वर्ष कोकणी नाटक असतं, त्यानंतर एक वर्ष कन्नड नाटक असतं. तर असं पूर्ण आपल्याला इकडे एक संस्कृतीचं मिक्सचर पाहायला भेटतं. ते तुम्हाला हे डोंगर दिसत आहेत, हा जो याच्या बाजूचा हा जो डोंगर दिसतोय तिथे वरती सिद्धरामेश्वराचं मंदिर आहे. म्हणजे या गावाचं नाव सिद्धर आहे आणि कदाचित त्या सिद्धरामेश्वर देवामुळेच या गावाचं नाव सिद्धर आहे. तर तिथे वरती आपल्याला ट्रेक करून जाता येतं आणि तो व्हिडिओ आपण याआधीच पोस्ट केला होता.
तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा. तर तुम्ही ज्याही वेळी जेव्हा माझ्या गावात याल तुम्ही हा सगळा आनंद घेऊ शकता. हे मंदिर पाहू शकता, आपण ट्रेकिंगला जाऊ शकतो, आपण मासे पकडायला जाऊ शकतो, आपण गाव फिरू शकतो. त्यामुळे नक्की या इथे.